म्हणून ज्ञानेश्वरी ग्रंथ हा साधा नाहीये. जो कोणी ज्ञानेश्वरी वाचील त्याच्यावरती भगवंत कृपा करतात. आज खरं ज्ञान लोकांना नकोय.
वा, हे पाहिजे.
लोकांना टिवल्या भावल्या सांगितल्या ना, मंडपातलं एक जाग चालत नाही. एक टिवल्या भावल्या लागतात, जोक लागते, कॉमेडी लागते, चांगली कीर्तन नको म्हणते. लाख लाख रुपये देऊन तुम्हीच कीर्तनकार बोलावता, तुमच्याच आया बहिणींची इज्जत टवाळक्या तुम्हीच उघड्यावर आणतात. चांगली कीर्तन तुम्हाला नको वाटतात का? अरे कीर्तनकार एक अभंग घेतो, त्या अभंगाशी समरस प्रमाण ओवी श्लोक त्याने सांगितलं का ते तुम्ही बघा ना जरा. अरे तुम्ही कीर्तन करायला म्हणा पन्नास हजार का एक लाख देतो, आम्ही सांगितलेला अभंगी अभंगाशी समरस बोल, प्रत्येक प्रमाण सोड, प्रत्येक प्रमाणाशी समरस ओवी सांग, अभंग सांग, प्रमाण दे, एक लाख घे. का कीर्तनाचा धंदा करता? हो, ज्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ज्या तुकोबारायांनी गाथा लिहिला, काय घेतलं तुमच्याकडून? काय घेतलं तुमच्या आमच्याकडून? उलट पासष्ट कोटींची जहागिरी तुकोबारायांनी दान देऊन टाकली. दुष्काळ पडला, सगळं दान देऊन टाकलं. आताचे संत हे का संत आहेत का? कोण म्हणते यांना संत? पोटासाठी संत झाले गणित बहुत, ऐसी याची करिता सेवा काय सुख होय जीवा. अहो पोटासाठी संत झाले, ह्यांना संत आपण म्हणू शकत? कीर्तनकार जर पन्नास हजार घेतो तो तुमच्या उद्धारासाठी येतो का त्याच्या? कुणाच्या आला मावल्यानो? जर तुम्ही आम्हाला पन्नास हजार देत असाल तर आम्ही तुमच्या उद्धारासाठी आलो का आमच्या? पंधरा वर्ष झाली मावल्यानो कीर्तन सांगते दादा, पंधरा वर्ष. गेल्याही वर्षी मी तुमच्या गावात आले होते, पण मी पाकिटाचं बोलले नाही, पैशाचं बोलले नाही, तुम्ही जे दिलं तेच घेतलं. आता सुद्धा बाळूदादा चव्हाण ताई गावचा सप्ताह नाही बघा, यजमान आहे, म्हणलं दादा काही नाही दिलं तरी चालेल. आता नानांच्या गावात सप्ताह आहे, गीता जयंतीचं कीर्तन. नाना म्हणले ताई कीर्तन घ्यायचं तर गीता जयंतीचं घ्यायचं. गीता जयंतीच्या दिवशी गीतेचं ज्ञानेश्वरीचं महत्व प्रतिपादन करणारा कीर्तनकार आम्हाला हवाय. कीर्तन तुम्ही सांगा. नाना पैशाचं बोलले? श्याम महाराजांचा आज सकाळीच फोन आला, श्याम महाराज म्हणले ताई कीर्तन घ्यायचंय. गीता जयंती म्हणलं गीता जयंती आनंदवाडीत गेली, दुसरं कोणतं बी घ्या, पण विचारा ते तुमचं त्यांचं मामाचं गाव आहे, आजूळ आहे त्यांचं, त्यांना विचारा ताईंनी पैसे ठरवले का? त्यांच्या सप्ताहात कीर्तन केली, आधीमध्ये केली, एकादशीला केली, पण कधीच पैसे ठरवले नाही, कधीच. हा, जे ठरवत नाही त्यांना समाजानं नाही देऊ द्या. मला आवडलं दादा, तुम्ही बोलले ना ते आवडलं. जे ठरवतं ना त्याला समाजाने नाही देऊ द्या, पण भगवंत त्याच्यावरती कृपा करतो. एक वेळ अशी होती, आमचं नेटकच लग्न झालेलं होतं आणि त्यावेळेस दोन रुपयाला टिकल्याची डबी होती. ते दोन रुपये यांच्याकडे सुद्धा नव्हते. दिवसभर मी म्हणत होते कुंकू घामाने पुसताय हो. पंढरपूरला जात होतो आम्ही, तुकोबारायांच्या दिंडीकडून होतो पालखी सोहळ्यात. म्हणलं कुंकू घामाने पुसताय हो, दोन रुपये द्या. त्यांच्याकडेही नव्हते, ते नाही देऊ शकले. मी पांडुरंगाला म्हणलं का रे पांडुरंगा, तुझ्या भक्तावरती एवढी वेळ यावी, सारखं कुंकू घामाने पुसतंय, मला टिकल्याची डबी घ्यायला दोन रुपये नाहीत रे, एवढी वेळ का तुझ्या भक्तावरती? त्या दिवशी दिंडीतल्या महिला म्हणल्या ताई प्रवचन करा ना, प्रवचन करा ना. आणि त्या दिंडीत मी प्रवचन केलं, प्रवचन झालं. एक झाडझूड बाई भलं मोठं कपाळाला कुंकू लावलेलं, डोक्यावरती पदर आली आणि त्या आजीनं मला अशी मिठी मारली, जाम मिठी मारली त्या आजीनं मला, आणि मला वीस रुपयाची नोट दिली. आणि त्या आजीनं वीस रुपयाची नोट दिली की दिंडीतले बाकीच्यांनी कोणी पन्नास, कोणी वीस, कोणी शंभर, साडेसात हजार रुपये दहा वर्षापूर्वी. ती मोठ्या कुंकाची आजी मला काय परत पुन्हा आमच्या दिंडीत दिसली नाही. संध्याकाळी मी तंबूत बसल्या बसल्या विचार करत होते, का रे देवा तुझी परीक्षा घेतली म्हणून का, तुला प्रश्न विचारला म्हणून का तू अवघ्या काही क्षणात पायासमोर असा पैशांचा ढीग जमा केला, ढीग. आजही सांगते, उभ्या महाराष्ट्राला माहिती आमचे बंडूबुवा पीत होते. आम्हाला राहायला घर नव्हतं, महाराज आहेत पाठीमाग, राहायला घर नव्हतं, स्वयंपाकाला आम्ही स्टोव वापरायचो, स्टोव. आम्ही कधी कीर्तनाचं पाकिट ठरवलं नाही. त्या पांडुरंगानं आज परतूरमध्ये तीस लाखांचं घर दिलंय. नाही आमच्याकडे व्ही I P गाडी, साधीच गाडी आहे. लोक नव्या गाड्या घेतात आणि दर महिन्याला खर्च लावतेत, पण जुनी गाडी घेतली तीन वर्ष आहेत नाना चालवते, तीन वर्षात रुपया लावला नाही, टायर बदलले असतील.
आणि तीन वर्षात योगेश महाराज तीन वर्षात गाडीने कधी धोका दिला नाही, कधी कीर्तनाच्या गावात उशिरा पोहोचलो नाही, कधी वाटत पंक्चर झाली नाही, कधी कीर्तन सुटून जाताना पंक्चर झाली नाही. सुखरूप घरी पोहोचवलं आणि सुखरूप कीर्तनाच्या गावात नेलं. ही कृपा कुणाची?
मागे पुढे उभा.
राहे सांभाळीत देव सखाजरी. अहो मला नाही वाटत तुम्ही माझी वावा करावा. आज अंतकरणातून ह्या व्यासपीठावरती सांगते, मला नाही वाटत तुम्ही म्हणावं की ताईनं कीर्तन छान सांगितलं. मला ती अपेक्षाच नाही. मला माझ्या पांडुरंगाची अपेक्षा आहे. तो पांडुरंग माझ्या कीर्तनात यावा, त्या पांडुरंगानं माझं कीर्तन ऐकावं, त्या पांडुरंगानं म्हणावं काय गोड सेवा केली लेकी, काय गोड सेवा केली. आयुष्यभर मी त्या पांडुरंगाची कन्या म्हणून जगले, कन्या म्हणून जगले. माझ्या आईला करंट लागला होता, करंट. आमचे पप्पा कॉलेजला जाताना म्हणायचे की तू ज्ञानेश्वरी नको वाचू, पण ज्ञानेश्वरीवरती डोकं ठेवून जात जा, ज्ञानेश्वरीती डोकं टेकून दर्शन घेऊन जात जा. एक वेळा असं झालं, मावल्यानं शेणानं घर सारवलेलं आणि शिक अल्युमिनियमचा खांब पडलेला आणि त्या ताराचं आमच्या पप्पांनी काय केलं, शिक केलं. वरती पत्रा आकडा टाकलेला, पत्र्याला काय आला करंट. शनिवारचा दिवस आईने सारवलेलं, खाली पण काय लागली आर्थिंग. ते शिक आईच्या हातात टोपलं ठेवायला गेली. पोरी येते शनिवारचा दिवस आहे, गच टोपलं भरलेलं असायचं आमच्या आईचं, गच खाऊन उरायचं. कोणी पाहुणा आला ना म्हणायचे कोणी वाटत वाट सगळं येतो, उपाशी जाऊ नये. दोन भाकरी जास्त असायच्या. आजच्या मावल्याला घरच्याच करायचा कंटाळा येतो, वाटसरूसाठी कुठं करतील हो, हम दोन हमारे दोन बुडा बुडी फेक दो. ह्या म्हाताऱ्यांना या विचाराने तो आमच्या आईनं मगच तर सासूची सेवा केली आणि तिला ते पुण्य कामी आलं. करंट लागलेला, खाली आर्थिंग वरती करंट, पण अशी मांडणी पूर्वी अशी खुट्या लावायची आणि त्याच्यात मधात लाकूड ठेवायचे, त्या लाकडावर ज्ञानेश्वरी ठेवलेली योगेश महाराज. आईचं डोकं त्या ज्ञानेश्वरीला आपटायचं. आई म्हणायची, देवा ज्ञानोबाराया मला वाचवा, मला चार पोरी आहेत, एक पोरगी मी तुमच्या सेवेसाठी आळंदीला पाठवीन. आईचं डोकं ज्ञानेश्वरीला लागलं, ज्ञानेश्वरी खाली पडली, आई त्या ज्ञानेश्वरी पडली, खाली डोकं त्याच्यावर ज्ञानेश्वरी होती आईची. आई दवाखान्यात गेली, शाळा सुटली, आम्ही शाळेतून आलो, म्हणलं मला आईला भेटायला जायचं, माझा शेंडीपळा असल्यामुळे आईतलं जीव गेले ना. आईने मला दवाखान्यात सांगितलं, पोरी आता तू इथं थांबू नको, तू जाय म्हणे ज्ञानेश्वरीला. मला चार मुली आहेत, एक मुलगी मी आजपासून ज्ञानोबारायाला वाहिली. आणि मी आळंदीत लहानाची मोठी झाली. मी आळंदीमध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ असा वाचला, अजान वृक्षाची पानं खाऊन आणि एक खोली केली होती साधीशी, वडिलाची गरिबीच होती, ते काय फार पैसे देऊ शकत नव्हते, चटईच्या मापाची खोली होती. अजान वृक्षाची पानं खायची आणि दिवसभर ज्ञानेश्वरी वाचायची. कोणी दिलं आयाबायांनी शिळं तुकडं ते खाऊन ज्ञानेश्वरी वाचली. संध्याकाळी फारच भूक लागली तर शेजारच्या आयाबाया म्हणायच्या, लेकरू दिवसभर मंदिरात ज्ञानेश्वरी वाचते. नंतर एक मैत्रीण भेटली होती, ती म्हणायची, सरस्वती काय तेज येत आहे ग तुझ्या चेहऱ्यावर, ज्ञानेश्वरी वाचली ना चेहऱ्यावर तेज येतं तेज, तो चेहरा झळकतो झळकतो. ज्ञानी व्यक्तीच्या चेहऱ्यावर तेज असतं, तेज, आत्मस्वरूपाचं तेज, त्या आत्म्याचं तेज त्या चेहऱ्यावर तयार होतं. म्हणून जगानं आपली वाहवा करावी आणि जग आपलं चाहत व्हावं अशी कधीच अपेक्षा करू नका. त्या ज्ञानेश्वरीवरती निसंशयपणे विश्वास ठेवा, अंतःकरणामध्ये दृढ ज्ञानेश्वरी ठेवा, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. चतुर्थ चरण.
एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय एका जनार्दनी संशय एका जनार्दनी संशय सांडोनी, एका जनार्दनी संशय सांडोनी.